हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहेत मित्रांनो, झालं का नाही तुमचं चहा पाणी नाश्ता? तर आमचं पण सगळं चहा पाणी नाश्ता सगळं झालं, स्वयंपाक झालं, सगळं घरातलं काम पण झालं. पण म्हणलं आता मुलांसाठी नवीन काहीतरी खायला करावा. त्यांना शा शाळेतून खाऊ पण आणला, त्यांचा शाळेतला खाऊ चालू आहे. आणि बाहेर आबाळ पण लय आले, त्याच्या आधी म्हणलं शेणाची पाटी टाकावं, शेणाची पाटी टाकून आली. बाहेर बघा किती आबाळ आलं या, बघा कसं झालंय वातावरण इकडचं, ऊन नाही काय नाही. सानू आत्ताच उठली झोपीतनं, सानूला पण भूक लागली है की नाही सानू? हम्म. माही इकडं बसली बघा कुरकुरे खात. जाऊ नको म्हणती सारखं दुकानला, तरी माही दुकानला जाती सारखी, है की नाही ग शानू? दीदी इडीच आहे है की नाही? तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवते आज मी कुठली रेसिपी करणार आहे आणि पहिल्यांदाच करणार आहे, बघू कशी होती या. पूर्ण व्हिडिओ बघा. तर ह्या साईडला बघा शिमला मिरची, कोबी, कांदा, इकडं टोमॅटो सॉस, अद्रक लसूण पेस्ट आणि ह्या साईडला चायनीज आहे बघा. हे मी गरम उकळतं पाणी केलं, गॅस बंद करून लगेच त्याच्यामध्ये टाकलं आणि ताट झाकून घेतलं. तर हे बघा कसलं भारी मस्तपैकी अशा झाल्या त्या. इकडं कढई आहे, कढईमध्ये तेल ओतलं या. काय देऊ तुला, देऊ? शानू नुसतं कच्चच मागायला लागली बघा. नीट धर धर माही पटकीन, जावा खेळा आता, जा सानू. तर चला वळूया आपल्या रेसिपीकड. तर आता मी गॅस चालू करते. तेल ओतलं होतं मी आधी, तर आता कढईन तेल गरम होतं या. सानू कशी खाती चायनीज? ह्यांचं काम चालू आहे, हे बसलेत बघा तिकडं रूममध्ये. आंघोळ ती केली, अजून काय जेवण नाही, नाश्ता नाही, फक्त चहा घेतला होता. मग ह्यांनी म्हणलं आता ह्यांना कामावर पण जायचं आहे ना, बारा आठ आहे ह्यांना, त्याच्या आधी त्यांचं दुसरं काम आहे ते करते. तर आतमध्ये बसलेत, त्याच्या आधी म्हणलं चायनीज करा, म्हणजे चायनीज खातेलं. सानू सानू बघा कशी काम लावती आम्हाला. शानुडे काय काढायला लागली इकडं? हे बघा कांदा लसूण टोमॅटोचं असं ठेवलं इकडं. तर ती सानू सारखी जाती, कांदा काढ बटाटा काढ त्यातनं आणि बाहेर फेकून देते, लय काम लावते त्या. तर चला आपलं तेल गरम झालं. तर आता ह्याच्यात कांदा शिमला मिरची, मी आधी कांदा टाकून घेते.
हे आपल्याला जास्त शिजवायचं नाही, थोडं नॉर्मल फक्त हे करायचं आहे. चांगला असा कडक भाजायचा आहे. काय मी सगळं आता टाकून घेते. आधी कांदा परतून घेते. कांद्यालाही वल्ला असतो त्यामुळं थोडासा परतावा म्हणतं, नाहीतर सगळा दाताखाली तसाच. मी कांदा आहे की नाही, मी कांदा शिमला मिरची तेवढी गोल चिरली, कारण मोठी माझ्याकडे शिमला मिरची होती. आणि कोबी हा असा उभा चिरलाय मी, कांदा पण उभा चिरलाय. जावा पुरीमध्ये मधी मधी येते त्या बघा कशा.
मॅगी दे ग मला.
माझ्याकडे चायनीजचा दीड पुडा होता, त्यातला त्यात अर्धी टाकली नाही कापूट आहे बघा. ह्या आपूटमधला मसाला आणि थोडासा राहिलेला त्या अर्ध्यामधला कांदा चांगला मस्तपैकी जरा भाजती, जरा लालसर कांदा मस्तपैकी लाल झालाय. तर त्याच्यात आता आम्ही कोबी आणि शिमला मिरची टाकून घेते. हे आपल्याला जास्त नाही शिजवायचं. हं मस्तपैकी आता हलवून घेते एक दोन मिनिटं आणि थोडंसं ताट झाकते, थोडंसं वापरते म्हणजे, आणि थोडंसं मीठ टाकते म्हणजे थोडंसं वापलं. ही बघा आमची सांडशी. कोणाकोणाच्यात असली सांडशी कमेंट करून नक्की सांगा. अंदाजे मीठ टाका, मी माझ्या अंदाजे मीठ टाकते. थोडंसं ताट झाकते आता. वापरलंय बघा आता हे. आता हलवून घेते एकदा अजून. ह्याच्यात मी आलं लसूण पेस्ट टाकली बघा एक चमचा. ही चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकली ह्याच्यात. आता ह्याच्यात मी सगळा ही मसाला टाकते चायनीजचा. चायनीज मसाला टाकला. आता मी ह्याच्यात टोमॅटो सॉस टाकते. ह्याच्यात मी टोमॅटो सॉस टाकला. आता सगळं हलवून घेते. हलवून घेतलंय बघा. आता ह्याच्यात थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद आणि तांबडं तिखट. तिखट आपल्या ह्याच्यानुसार टाका, पोरं पण खाते ते. सगळं टाकून झाले बघा. आता चायनीज नूडल्स टाकून घेते त्याच्यात.
आता हलवून घेते मस्तपैकी. मस्तपैकी हलवून घेतलं बघा. हे बघा, अशा प्रकारे झाले. तर हे बघा, चायनीज असं झालंय. आता हलवून मस्तपैकी आता ह्याच्यावर थोड्या वेळ ताट झाकते मी, थोडंसं वापलतेत. गॅस थोडा मीडियमच ठेवते. पाच मिनटं झालेत, आता बघते ताट उघडून. आता एकदा हलवते. झाली एकदाचीच आपली चायनीज नूडल्स रेसिपी. हे बघा, आता ह्यांना देते खायला, बघू काय म्हणतात, कशी झाली. बघा चायनीज कसं झालंय मला सांगा. घरी बनवलंय.
चायनीज आहे का मॅगी?
चायनीज मॅगी.
नूडल्स आहेत का ही?
तेच की नूडल्स, चायनीज नूडल्स. सॉस बरोबर खावा, छान लागतं. कसं झालेत?
चांगलं आहे.
पहिल्यांदा केले तर हॉटेलसारखं नाही, पण घरगुती पद्धतीनं.
चांगलं आहे. काय आहे काम.
ह्यांना आवडलं बघा चायनीज, हे पण म्हणलं चांगलं झालंय. आम्ही पण सगळ्यांनी खाल्लं. तर चला, आजच्या ब्लॉगचा मी करते इथं एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.